नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामधील फरदड व्यवस्थापनात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे फवारणीचा. आता फवारणी करताना सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना समस्या आहे ती काळा मावा आणि पिवळा मावा. आता शेतकऱ्याकडे याचा ऑप्शन आहे की जुनी जी औषधं आहेत ती फवारून आपल्याला हे कंट्रोल करता येतं का? शेतकरी मित्रांनो, झालं काय, आता शेवटच्या फवारणीची जी आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती बघितली की मी सांगितलं होतं की आपण रॉनफेनचा वापर करणार आहोत, पण आता रॉनफेनचा वापर केल्यानंतर जो काळा मावा पिवळा मावा आहे तो त्या पद्धतीत कंट्रोल होणार नाही, कारण रॉनफेन कार्य काय करेल, पांढरी माशी आणि हिरवा तुडतुडा, मावा त्या प्रमाणात कंट्रोल होणार नाही. त्यासाठी आपल्याला वेगळं कीटकनाशक घेणं गरजेचे आहे. त्यामध्ये आपण आपल्याकडे जर पोलीस उरलेला असेल तर पोलीसचा वापर करू शकता, मोनोशिलचा वापर करा किंवा मग आपण उलालाचा वापर करा. हे जे कीटकनाशक आहेत ज्यामध्ये की पोलीसमध्ये इमिडाक्लोप्रिड आहे, फिप्रोनिल आहे, त्यामुळे मावा कंट्रोल होण्यास मदत होईल, किंवा manoshil आहे त्यामुळे 100% मावा कंट्रोल होईल. आणि ulala एक नंबर रिझल्ट जर बघायचा असेल, घ्यायचा असेल तर उलालाचा वापर आपण 8 ग्रॅम प्रतिपंप करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, उलालाचा वापर जर केला तर आपल्याला 15 दिवसापर्यंत या माव्यापासून सुरक्षित आपलं पीक बघायला मिळेल. मोनोशिलचा वापर केला तर आपल्याला 8 ते 10 दिवसात परत स्प्रे करण्याची वेळ येईल. त्यामुळे उलालाचा वापर केल्यानंतर 15-15 दिवसांना जर 2 स्प्रे केले तर आपला हा थंडीचा पिरियड कमी होईल आणि माव्याचे प्रमाण कमी होईल, उन्हाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे आपण उलालाचा वापर करू शकता. यासोबत अळीनाशक न चुकता घ्यायचा आहे. यामध्ये profex super घ्या किंवा emamectin benzoate घ्या. निश्चितच गुलाबी बोंड अळीचं नियंत्रण करणं खूप गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पाती खूप बारीक, बोंड बारीक वाटत असेल त्या शेतकऱ्यांनी जीएचा वापर नक्की करा. जिब्रेलिक ऍसिडचा जर वापर केला तर याची साईज वाढण्यास मदत होते. आपण 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर यामध्ये केला तर वजन वाढण्यास, आपल्या पिकामध्ये साईज वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आपण याचा वापर देखील या फवारणीद्वारे करू शकता. शेतकरी मित्रांनो, पाणी देऊन युरिया द्या, त्यानंतर आपण फवारणी व्यवस्थापन करा. निश्चितच फरदड उत्पादन यावर्षी चांगलं साधणार आहे असं दिसून येत आहे. फक्त 2 फवारण्या करण्याची तयारी ठेवा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.